रामकृष्ण हरी. तर हे आपण बघू शकता, त्या ठिकाणी आर्वी गुंजाळवाडी या ठिकाणी मी सप्त्यामध्ये आहे, परंतु एका घरी असल्यामुळे थोडंसं सहज वाटले की आपण बघू शकता ही संपूर्ण मंदिरातला परिसर थोडासा बघणार बघणारच आहोत, परंतु ही रामाची आणि बजरंगाची आणि कृष्णाची मूर्ती या खूप सुंदर मूर्ती आहेत. इथे आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण जाणार जाणार आहोत. माझ्या पाठीमागे शेजारीच ढोलाचं वाद्य हे गेले अनेक वर्षे या वर्षामध्ये ही ढोलाची ढोलाच्या गजराने व नामाच्या गजराने ही मंडळी संपूर्ण अशी या ठिकाणी फिरत असतात व गजर करत असतात. तर आपण एक दोनच मिनटामध्ये त्यांच्या त्यांच्यापाशी जाऊन आपण त्याही ढोलाचा आस्वाद घेणार आहोत. तर हे आपण ऐकू शकता, या ठिकाणी खूप सुंदर असं या ठिकाणी ढोलाचं वाद्य चाललेलं आहे, आपण ऐकू शकता.
तर बघू शकता हे बाबा खूप सुंदर असे ढोल या ठिकाणी वाजून नामस्मरण करीत आहेत, आपण बघू शकता. वा, खूप मस्त या ठिकाणी चाललेलं आहे. या ठिकाणी दर दिवस हा गजर चालू असतो गेले आठ दिवस आणि या सप्त्याचा आजचा आहे सहावा दिवस. त्यामुळे आपण हे बघू शकता या ठिकाणी खूप सुंदर अशा ठिकाणी ढोल वाद्ये करत नामाचा गजर करत ही मंडळी आपल्याला दिसत आहेत. हा व्हिडिओ बघत असताना हा व्हिडिओ आज ठीक संध्याकाळी सहा वाजता Santosh Langhi या यूट्यूबवरती दिसणार आहे, तर याचाही आपण आस्वाद घ्यायचा आहे. खूप नवनवीन व्हिडिओ मग त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. तर हे बघू शकता हा परिसर.
धन्यवाद.
व्हिडिओ बनवण्याचं कारण थोडीशी चहाला मंडळी असल्यामुळे आल्या आलं असल्यामुळे चहा असल्यामुळे ही थोड्या वेळ थांबलेली आहेत आणि आपणही त्या चहाचा आस्वाद घेणार आहोत.
तर खूप सुंदर असा आपण बघू शकता या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपत आलेला आहे. खूप असा मंदिराचा म खूप असा मस्त परिसर आहे, आपण हे बघू शकता. खूप सुंदर ही संपूर्ण या ठिकाणी प्रत्येक दिवशी हा गजर होत असतो सप्त्याच्या दिवशी. आपण बघू शकता हा मंदिराचा परिसर. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलचं नाव आहे Santosh Langhi YouTube channel. Like करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण हे बघू शकता खूप सुंदर अशी या ठिकाणी त्या जोशामध्ये गजर करत असतात. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. अशा भरपूर काही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. चॅनलचं नाव आहे Santosh Langhi हा यूट्यूब चॅनल. बघू शकता या ठिकाणी हा मंदिराचा परिसर. या ठिकाणी मी बाहेर आलेलो आहे आणि पहिल्यांदाच मी या ठिकाणी येत असल्यामुळं आलेलो आलो असल्यामुळं मला खूप आनंद वाटला. या ठिकाणी आपल्या मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये हे ढोलाचा गजर करून वाद्य गजर करून ढोलामध्ये नामाचा गजर करून ही मंडळी दरवर्षी सप्त्यामध्ये सहभाग घेत असतात. कारण ही भूमीच अशी आहे. मी असं ऐकलेलं आहे चर्चात्मक की त्या ठिकाणी इथेच ज्यांचा जन्म झाला, आपण ज्याच्या कुशीमध्ये आहोत. खूप छान, धन्यवाद. पदस्पर्शाने पुणे झालेल्या या आर्वी गुंजाळवाडी गावामध्ये.